shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये सोमवार एकतीस मार्च रोजी प्रकट दिन किंवा जयंती महोत्सव आहे. हा महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नवऊर्जा, धैर्य, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा आहे. चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थ महाराज प्रकट झाल्याचे सांगण्यात येते. इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. ते मंगळवेढ्यावरून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरामध्ये मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमांचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र काश्यप रासमीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतः सांगितली आहे. श्रीपाद वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्णावतार अवतार मानले जातात. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थाच्या रूपाने प्रकट झाले आणि तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया, म्हणून हा दिवस स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. तर यंदा एकतीस मार्च रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे. प्रकट दिनाचं औचित्य साधून आपल्यापैकी बऱ्याच जणांनी सेवेला सुरुवात केलेली आहे, पण अजूनही काही जणांनी सुरुवात केलेली नसेल वेळेअभावी, तर त्यांनी एकवीस मार्च ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये अकरा दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे. आज या व्हिडिओमध्ये अकरा दिवसांची अशी कोणती प्रभावी सेवा तुम्हाला करता येईल, या सेवेचे नियम व अटी काय आहेत, ही संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकतीस मार्च रोजी आलेल्या महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून आपल्याला ज्या सेवा करायच्या आहेत त्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा येते महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. आता या पारायणाची सेवा तुम्हाला अकरा दिवसांची करता येईल, सात दिवसांची करता येईल किंवा तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर तुम्ही ही सेवा कशी करू शकता, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या सेवा करता येईल हे आपण बघूयात. तर पहा, श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते महाराजांचं अतिशय प्रिय असलेलं स्तोत्र आहे. आता काही कमेंट आल्या होत्या की ताई आमच्याकडे या प्रकाशनाचं म्हणजे दिंडोरी प्रणित आमच्याकडं सारामृत नाही आहे, तर मग अशा वेळेस आम्ही सेवा कशी करावी. तुमच्याकडे जे तुमच्याकडे ज्या प्रकाशनाचं स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचं पारायण तुम्ही नक्कीच करू शकता.
फक्त दिंडोरी प्रणीत swami charitra saramrut हे सारांश रूपामध्ये आहे. खूप छोटे छोटे अध्याय असल्याने याचं पारायण जे आहे ते खूप लवकर होतं. पण जर तुमच्याकडे ही पोथी नसेल, दुसरी पोथी असेल आणि त्यामध्ये असलेले अध्याय थोडेसे मोठे असतील तर मग तुम्ही पारायण जे आहे ते तुमच्या वेळेनुसार करू शकता. बघा, श्री swami charitra saramrut हे दिंडोरी प्रणीत जर तुमच्याकडे असेल तर याचं एक पारायण करण्यासाठी तुम्हाला एक ते दीड तासाचा कालावधी लागतो. आणि पारायण करण्याची योग्य पद्धत म्हणजे यामध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करावेत. यामुळे तुमचं एक पारायण जे आहे ते पूर्ण होतं. तर असे तुम्ही यथाशक्ती पारायण करू शकता. आता अकरा दिवसांची सेवा आहे तर अकरा दिवसांचा तुम्ही संकल्प करू शकता. अकरा दिवसांचा, सात दिवसांचा. आता ही सेवा करत असताना मध्येच तुमचा मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही या सेवेला आधी सुरुवात करा. आता दोन चार दिवस बाकी आहेत तर या दिवसामध्ये तुम्ही सुरुवात केली, तुमची अकरा दिवसांची सेवा जी आहे ती पूर्ण होईल. आणि जर तुम्हाला या आधी सुरू करता नाही आलं, जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघताय तेव्हापासून तुमची इच्छा झाली तरी देखील तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. प्रकट दिनाच्या पुढे ही सेवा गेली तरीही चालते. ही सेवा संकल्प करून करावी का? तर संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो. संकल्पामुळे आपल्याकडून महाराज ती सेवा पूर्ण करून घेतात. म्हणून संकल्प करूनच सेवेला सुरुवात करा. फक्त इच्छा मनोकामना ठेवण्याऐवजी महाराजांसाठी मी ही सेवा करत आहे तर महाराज तुम्हीच करता आणि करविता आहात, माझ्याकडून ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, नवीन नारळ घ्या, त्यावरती खडीसाखर ठेवायची आहे. तुम्ही जवळच असलेल्या केंद्रामध्ये जाऊन महाराजांच्या चरणी हे नारळ आणि खडीसाखर अर्पण करून तिथे प्रार्थना करून येऊ शकता. तुम्हाला केंद्रात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच हे नारळ आणि खडीसाखर महाराजांसमोर ठेवायचं आहे, कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच. तिथे तुम्ही हे नारळ आणि खडीसाखर ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे काय होतं की कोणतेही संकट, विघ्न महाराज येऊ देत नाहीत आणि आपली ही सेवा जी आहे ती निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तर आपल्याला करायचंच आहे, पण त्यासोबतच महाराजांच्या अजून दोन सेवा करायच्या असतात, ज्यामध्ये अकरा माळी shri swami samarth या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा असतो आणि शिवाय अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्राची सेवा करायची असते. एवढी सेवा तुम्ही करू शकता. अकरा दिवसाच्या या सेवेमुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. महाराज तसं तुम्हाला न मागताही बरंच काही देत असतात. आपल्या इच्छा मनोकामना बऱ्याचदा पूर्ण होत नाही, कारण त्याला आपले प्रारब्ध असतात. मागच्या जन्मात कळत न कळतपणे घडलेल्या चुकांमुळे किंवा या जन्मात आपल्या हातून घडलेल्या काही चुका असतात, त्यामुळे देखील बऱ्याचशा अडचणी आपल्या मार्गामध्ये येतात आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. मग आपण म्हणतो की मी एवढी सेवा केली तरी देखील मला केलेल्या सेवेचं फळ मिळालं नाही. आधी सांगितल्याप्रमाणे करता आणि करविता महाराज आहेत. महाराज योग्य वेळ आली की आपल्याला न मागताही बरंच काही देतात. पण महाराजांच्या सतत सेवेमध्ये असणं, सेवेमध्ये सातत्य असणं हे आवश्यक आहे.
तर आता सांगितल्याप्रमाणे स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पारायण करायचे आहे. तर पारायण करत असताना संकल्प केल्यानंतर महाराजांचं श्री स्वामी charitra saramrut या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय आपल्याला एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. सोबतच आपल्याला अकरा माळी महाराजांचा shri swami samarth या मंत्राचा जप आणि शिवाय एक ग्लास भरून पाणी घेऊन आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं असतं. एवढी सेवा एकाच बैठकीमध्ये करणं शक्य नसेल तर तुम्ही थोडी थोडी करू शकता, पण महाराजांच्या श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण मात्र तुम्हाला एकाच बैठकीमध्ये करायचं आहे. किंवा ज्यांना एवढी सेवा करणं शक्य नाही त्यांनी कोणतीही एक सेवा करावी. म्हणजेच तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण अकरा दिवसांचे पारायणाचा संकल्प करू शकता किंवा तुम्ही अकरा माळी shri swami samarth या मंत्राचा जप करू शकता, याचाही तुम्ही संकल्प करू शकता किंवा तुम्ही तारक मंत्राचा पठण करेल असा संकल्प करू शकता. संकल्पामुळे तुम्ही त्या सेवेशी बांधले जातात आणि निर्विघ्नपणे महाराज तुमच्याकडून ती सेवा पूर्ण करून घेतात. बघा, आपण इच्छा मनोकामना पूर्तीसाठी तर सेवा करतच असतो, आपण महाराजांकडे मागणंही मागतच असतो, पण कधी कधी निस्वार्थ भावनेने फक्त आणि फक्त महाराजांचा प्रकट दिन आहे म्हणून महाराजांसाठी सेवा करून बघा, तुम्हाला सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अकरा पारायण करणं शक्य नसेल तर सात दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. सात दिवसाचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही एकवीस मार्च पासून रोज तीन तीन अध्याय पठण केले तर तुमचे सात दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतं. असे तुमच्याकडून जेवढे होतील तेवढे पारायण तुम्ही रोज करू शकता. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांची ही सेवा प्रकट दिनापर्यंत होईल आणि त्यांना महाराजांच्या सेवेत येण्याचा लाभ देखील मिळेल. बघा, महाराज आपल्याला सेवेसाठी निवडतात, आपण महाराजांना निवडत नाही, हे लक्षात घ्या. जर तुम्हाला ही संधी मिळत आहे तर तुम्ही ही संधी सोडायची नाही. जी होईल ती सेवा तुम्हाला महाराजांसाठी करायची आहे. तुमची इच्छा झाली की मला महाराजांच्या सेवेमध्ये यायचंय, हीच एक तुमच्यासाठी मोठी स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती आहे. कारण महाराजांच्या इच्छेविरुद्ध आपण कोणत्याही सेवेमध्ये किंवा त्यांची कोणतीही सेवा करू शकत नाही, हे लक्षात घ्या. आता स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जसं जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. रोज तीन तीन अध्याय पठण करा किंवा तुम्ही सात सात अध्याय पठण करू शकता किंवा अकरा माळी जप करा. जी जमेल ती सेवा तुम्हाला करायची आहे. यासोबतच तुम्हाला दत्त बावन्नीचं देखील पा पठण करता येईल. आता दत्त बावन्नी जे आहे ते तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही जर बाजारात गेला तर तिथे देवाचं साहित्य जिथे मिळतं, जिथे ग्रंथ वगैरे मिळतात, अशा ठिकाणी जर तुम्ही विचारलं दत्त बावन्नी तर तिथे तुम्हाला ती मिळून जाईल. ही सेवा देखील तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने करू शकता. या सेवेचे अनेकांना अनुभव आलेले आहेत. ही सेवा देखील तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. एकावन्न दिवसाची म्हणजेच तुम्ही एकवीस मार्च पासून पुढे एकावन्न दिवसाची संकल्पित ही सेवा केली, तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छापूर्ती ही या सेवेने होते.
दत्त बावन्नीची सेवा तुम्ही अकरा दिवसाची करू शकता, सात दिवसाची करू शकता किंवा सांगितल्याप्रमाणे जर खूपच तुमच्या आयुष्यामध्ये कष्ट आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत, त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडत नसेल तर दत्त बावन्नीची एकावन्न दिवसाची तुम्ही सेवा करून बघा. तुम्हाला नक्कीच महाराजांच्या कृपेने या सेवेचा अनुभव येईल. तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही सुरळीत होईल, सर्व कामामध्ये यश मिळेल, आर्थिक समस्या दूर होतील. एवढी ही प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर तुम्ही घोरत कष्टोद्धारण स्तोत्र याचं देखील तुम्ही पठण करू शकता. महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून ही सेवा तुम्ही करू शकता. आता हे घोरत कष्टोद्धारण स्तोत्र तुम्हाला कुठे मिळेल तर पहा, जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय जर सेपरेट विकत आणला तर एक छोटीशी पुस्तिका मिळते, चौदावा अध्याय असेल किंवा अठरावा अध्याय असेल तर ती छोटीशी पुस्तिका किंवा तो छोटासा जे अध्याय आहे तो तुम्ही विकत आणला तर त्यामध्ये तुम्हाला घोरत कष्टोद्धारण स्तोत्र हे मिळून जाईल. तुमच्या आयुष्यातील संकट, विघ्न, तुमच्या आयुष्यातले कष्ट या सेवेने दूर होतात. एवढं महत्त्वाचं हे स्तोत्र आहे. अनेकांना या सेवेचा अनुभव आहे. ही सेवा देखील महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून तुम्ही करू शकता. तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता या सेवेमुळे होते. त्याचबरोबर तुम्ही आता गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय किंवा अठरावा अध्याय किंवा हे दोन्हीही अध्याय महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत पठण करू शकता रोज नित्यनियमाने. पण ही कोणतीही सेवा तुमची सुरू असेल तर काही नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. जर तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर ही हे काही नियम जे मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला पाळायचेच आहेत. त्यातला सगळ्यात पहिला नियम म्हणजे तुम्हाला तुमच्या सेवेदरम्यान मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की घरामध्ये मांसाहार करून द्यावा लागतो, अशा वेळेस काय करावं? तर तुम्ही स्वतः मांसाहार करू नका. तुमची सेवा झाल्यानंतर तुम्ही घरातील इतर सदस्यांना मांसाहार बनवून दिला तरीही चालेल, पण सेवा करणाऱ्या व्यक्तीने मांसाहार करायचा नाही. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. पण जर गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा किंवा अठरावा अध्याय तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून रोज घरामध्ये पठण करणार असाल तर अशा वेळेस घरामध्ये मांसाहार चालत नाही. गुरुचरित्र ग्रंथाचं तुम्हाला पावित्र्य माहिती आहे, त्यामुळे या अतिशय महत्त्वाच्या नियमाचं तुम्हाला पालन करायचं आहे. पण महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पारायण करणार असाल तर मांसाहाराचा फक्त सेवा करणाऱ्यालाच नियम पाळावा लागतो. या व्यतिरिक्त तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे इतरांच्या घरी तुम्हाला बनवलेलं अन्न हे घ्यायचं नाही, कारण असं केल्याने तुम्ही केलेली सेवा ही त्या व्यक्तीला मिळत असते. म्हणून परान्न तुम्हाला या सेवेच्या दरम्यान टाळायचं आहे. आणि जर तुम्ही बाहेरगावी शिक्षणानिमित्त असाल, मुली किंवा मुलं ही सेवा करत असतील किंवा तसं तर ही सेवा कोणी करू शकतं, स्त्री, पुरुष, मुलं, मुली, वयोवृद्ध. पण जर विद्यार्थी ही सेवा करत असतील तर अशा वेळेस त्यांना बाहेरचं अन्न हे घ्यावं लागतं. त्यांनी मेस लावलेली असते किंवा ते बाहेर जाऊन जेवत असतात. अशा वेळेस स्वखर्चाने जर तुम्ही ते अन्न खात असाल तर ते चालेल, पण तुम्हाला घरी आल्यानंतर किंवा ते अन्न ग्रहण करण्याआधी तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर या सेवेदरम्यान तुम्हाला बाहेरगावी जायचं नाही. अचानक लग्नप्रसंगी तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं आणि तिथे जाऊन जर तुम्हाला परान्न घ्यावं लागलंच तर ते अन्न ग्रहण करण्यापूर्वी सांगितल्याप्रमाणे तीन वेळा तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तीन वेळा हा मंत्र पठण करायचा. त्यानंतर तुम्हाला ते अन्न ग्रहण करायचे, कारण लग्न कार्य जवळचे असतात, अशा वेळेस आपल्याला ती लग्न टाळताही येत नाही आणि तिथे आपल्याला अन्न हे ग्रहण करावंच लागतं. अशा वेळेस मग तुम्ही हा पर्याय निवडू शकता. पण इतर वेळेस तुम्ही चुकूनही कोणाच्याही घरचं अन्न खाऊ नका. आणि त्याचबरोबर पुढचा नियम म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? तर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, कारण आपण सर्व गृहस्थ आहोत आणि महाराज जे आहेत ते आपल्याला सेवेदरम्यान काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायला सांगतात. सर्व विवाहित स्त्री पुरुषांनी म्हणजे ज्यांची मुलांसाठीची इच्छा आहे त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, कारण जर तुम्ही संतान प्राप्तीची सेवा करत असाल, म्हणजे संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत असाल तर तुम्हाला या नियमाचं पालन करण्याची गरज नाही. तसंही इतर लोकांनाही ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. आता ज्यांना गावाबाहेर जावं लागलं, माहेरी जावं लागलं किंवा इतर ठिकाणी जावं लागलं, तर तुमची सेवा सुरू असताना मग तुम्ही बाहेरगावी जाऊन ती सेवा करू शकता का? तर माहेरी जाणार असाल तिथे जाऊन तुम्ही ही सेवा करू शकता, कारण एक स्त्री जी आहे ती दोन कुळाचा उद्धार करत असते. मग तुमची जी सेवा सुरू असेल, अकरा माळी महाराजांचा जप सुरू असेल, श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण सुरू असेल किंवा तारक मंत्राची सेवा सुरू असेल, तुम्ही माहेरी जाऊन केली तरी चालते आणि तिथलं अन्न तुम्ही ग्रहण करू शकता, कारण आई वडिलांच्या घरचं अन्न चालतं, भावाच्या घरचं अन्न तुम्ही ग्रहण करू शकता. पण जर तुम्ही बहिणीकडे जाणार असाल तर तिथे जाऊन तुम्हाला कोणती सेवा करायची नाही. शिवाय तिच्या घरीही तुम्हाला ते अन्न ग्रहण करायचं नाही आणि ग्रहण करण्याची वेळ आली तर मग तुम्हाला तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. बहिणीच्या घरी तुम्ही जाणार असाल तर तिथे तुम्हाला कोणती सेवा करायची नाही. सांगितल्याप्रमाणे बहीण ही दुसऱ्या कुळात असते, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही सेवा केली तर केलेल्या सेवेचं फळ हे बहिणीला मिळेल. बहिणीशिवाय इतर नातेवाईकांच्या घरी देखील तुम्हाला ही सेवा करायची नाही. फक्त तुम्ही जर माहेरी जाणार असाल तर माहेरी गेल्यानंतर तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. जर तुम्हाला घरी ही सेवा करणं शक्य नसेल, घरी सेवा चालत नसेल तर अशा वेळेस तुम्ही नामस्मरणाची सेवा करा, स्वामींचा लिखित नामजप करा. बऱ्याचशा घरांमध्ये अडचणी आहेत की स्वामींची सेवा करू दिली जात नाही, त्यांच्या घरामध्ये मांसाहार होतो, रोजच्या रोज मांसाहार केला जातो. अशा ठिकाणी काय करावं, मला खूप स्वामी सेवेमध्ये येण्याची इच्छा आहे, अशा सर्वांनी काय करावं तर महाराजांची नामस्मरणाची सेवा तुम्ही करायची आहे. नामस्मरण तुम्ही कुठेही करू शकता, तुमची कामं करत असताना तुम्ही ऑफिसला जाताय तिथे करू शकता, तुमचा स्वयंपाक सुरू आहे तिथे करू शकता. नामस्मरणाला असं कोणतंच बंधन नाही, फक्त काही नियम जे आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. शिवाय तुम्ही महाराजांचा लिखित नामजपाची सेवा देखील करू शकता. यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, त्याचेही फारसे नियम नाहीत, पण तुम्ही संकल्पयुक्त देखील ती सेवा करू शकता. एका ठराविक संख्येमध्ये महाराजांचा shri swami samarth या मंत्राचा तुम्हाला लिखित नामजप करायचा असतो. या सेवेचा खूप सुंदर तुम्हाला अनुभव येईल येईल आणि ज्यावेळेस आपण जपमाळ हातामध्ये घेऊन महाराजांचं नामस्मरण करतो त्यापेक्षाही सुंदर अशी सेवा जी आहे ती लिखित नामजपाची आहे. मन एकाग्र होऊन आपण ती सेवा करतो त्यावेळेस आपल्याला महाराजांच्या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही सेवा तुम्ही करू शकता तुमच्या वेळेनुसार. तर एकवीस मार्च ते एकतीस मार्च या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जमतील त्या सेवा तुम्ही नक्की करा. तर चला, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. shri swami samarth.